नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही गोष्ट तेरा चौदा वर्षापूर्वीची असा. आमच्या वाडीत सुनील नावाचो एक पोरगो होतो. दोन हजार दहा दोन हजार अकराचो तो काळ. तेव्हा शेतामध्ये जोताच्या सहाय्याने नांगरणीचा काम आता पूर्णपणे कमी झाला होता, कारण शेतकऱ्यान आता गाई म्हशी पाळण्याचा प्रमाण खूप कमी केला होता. त्यामुळे त्या काळी सुनीलने डिझेलच्या इंजिनावर चालणारा एक पॉवर टिलर म्हणजे छोटो ट्रॅक्टर नांगरणीसाठी खरेदी केलं होतो. आता पॉवर टिलर खरेदी करतेवेळी त्याच पॉवर टिलरवर चालणारं एक भाताची आणि एक पिठाची गिरण त्यांना खरेदी केली होती. शेत नांगरणीचो हंगाम संपलो की डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान सुनील भाताची गिरण पॉवर टिलरच्या ट्रॉलीमध्ये टाकून शेतकऱ्यांच्या घराकडे घेऊन जात असायचो आणि शेतकऱ्याच्या अंगणात ती गिरण त्या ट्रॅक्टरला जोडून भातापासून तांदूळ करून देत असायचो. त्या गिरणीवरती पांढरे शुभ्र आणि अख्खे तांदूळ येत असल्याकारणान बरेच शेतकरी त्या गिरणीवरती भात लावून घेत असायचे. त्यामुळे बऱ्यापैकी भाडी सुनीलाक मिळत होती. बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी देखील त्याच्या गिरणीक होती आणि त्यात शेतकऱ्यांचे चार पैसे पण वाचत होते आणि मेहनत पण कमी होत होती. असाच एके दिवशी आमच्या शेजारच्या गावातून म्हणजे पणदूर गावातून सुनीलाक एका शेतकऱ्यान गिरण घेऊन घराकडे बोलवला होता, कारण त्याच्या घराकडे तीन चार शेतकऱ्यांनी भात आणून गिरणीक लावण्यासाठी जमा केला होता. सुनीलने त्या शेतकऱ्याक निरोप दिलो होतो की परवा सकाळी मी ट्रॅक्टर घेऊन येते, त्या तुमचा सगळ्यांचा भात तुमच्या अंगणात जमा करून ठेवा. आमचं गाव बांबर्डे. आमच्या गावाच्या पुढे बाराही महिने स्वच्छ आणि सुंदर वाहणारी हातेरी नदी आणि तिच्या पलीकडे पणदूर गाव. पणदूर गावात बांबर्ड्यातून जाण्यासाठी दोन मार्ग होते. एक म्हणजे नदीतून पायी चालत जायचा, ती फक्त एक पायवाट होती. पाण्याच्या प्रवाहातून पलीकडे सांभाळून जावचा लागत असायचा. हां, ही थोडी वाट डेंजर होती, पण बरेच लोक त्याच नदीतल्या पायवाटेन ये जा करायचे. आणि दुसरो मार्ग होतो तो म्हणजे हातेरी नदीवर बांधलेल्या पुलावरून डांबरी रस्त्यावरून पणदूर गावात जावचा. ह्या अंतर मात्र थोडा जास्त होता, म्हणजे जवळपास आमच्या गावातून चार किलोमीटर.
आज सुनीलने पॉवर टिलरच्या ट्रॉलीत गिरण भरल्यान आणि त्यानं आपल्या काकांका आपल्या मदतीसाठी म्हणून बरोबर घेतल्यान आणि दोघे ट्रॅक्टरात बसान पणदूर गावात सकाळी नऊ वाजता पोहोचले. तिकडे पोहोचल्यावर त्या शेतकऱ्याच्या अंगणात बापूंनी आणि सुनीलने त्या ट्रॅक्टरला ती गिरण जोडली आणि त्यांनी आता शेतकऱ्यांचा भात लावूक सुरू केल्याने. आज दिवसभर त्यांनी दोन तीन शेतकऱ्यांचा भात लावला. आता संध्याकाळचे सात वाजले होते, तरी देखील अजून दोन तीन शेतकऱ्यांचा भात शिल्लक होता. सुनील आपल्या काकांका म्हणालो, बापू, उरलेला भात उद्या लावूया, गिरण इकडेच राहून दे, आपण आता घरात जाऊया, उद्या सकाळी येऊन उरलेला भात लाव. दोघेही आता गिरण बंद करून नदीतल्या पायवाटेन घराक येऊक निघाले. काही वेळातच ते घराक पोहोचले. दोघांची घरा जवळजवळच होती. रात्र उलटली आणि सकाळ झाली. घरातली सगळी कामं आटपून सुनील बापूंकडे पोचलो आणि त्यांना बापूंका हाक मारल्या. इतक्यात काकी बाहेर इली आणि ती म्हणाली, अरे सुनील, रात्री तुझ्या काकांका अचानक ताप इलो रे, त्यांची तब्येत बरी नाही. इतक्यात बापू घरातून बाहेर इले आणि सुनीलाक म्हणाले, अरे सुनील, अचानक रात्री माका ताप इलो, कसो काय तो समजलो नाही रे, आज माका नाही योग मिळाचा. सुनील बापूंका म्हणालो, बापू ठीक हा, मी जाते आणि रवलेला भात लावते आणि संध्याकाळी गिरण घेऊन येते. म्हणता म्हणता त्याच पायवाटेन नदीतल्या सुनील पुन्हा त्या पंदूर गावच्या शेतकऱ्याकडे पोचलो. त्यानं आता भात लावूक सुरुवात केल्यान. आज पण आणखी एक दोन शेतकऱ्यांचा भात लावूक गिरणी गेला होता. म्हणता म्हणता आजही संध्याकाळ झाली तरी भात संपलेला नव्हता. भात वाढतच होता. आता रात्रीचे आठ वाजले होते. आज सुनील एकटोच गिरणीचा काम करत असल्यामुळे तो खूप दमलो होतो. त्यानं गिरण बंद केल्यान. ज्याच्या घरात गिरण लावली होती त्या शेतकऱ्यान त्याका चहा दिल्यान आणि चहा पीत पीत शेतकरी म्हणालो, सुनील, आज खूप दमलस, आज बंद केलंस तर बरा केलंस, उद्या येवा दोघंजण आणि सगळा भात लावून मोकळा करा. सुनील म्हणालो, ठीक हा, उद्या येते आणि रवलेला सगळा भात लावून मग मी गिरण घेऊन जाईन. इतक्यात शेतकरी म्हणालो, सुनील, आज मी तुका माझ्या मुलाक सायकलीन पुलावरच्या रस्त्यान घराक सोडूक सांगतोय. आज तू त्या नदीतल्या पायवाटेन एकटो जाऊ नको, कारण आज अमावस्या असा आणि ती नदीतली पायवाट बरी नाही, ती खूप डेंजर असा. नदीतली ती पायवाट खडकाच्या कोंडीकडनं जाता आणि त्या खडकाच्या कोंडीत भुताटकी असा. गावातल्या बऱ्याच लोकांनी त्याचो अनुभव घेतलेलो असा.
तेव्हा तू रात्रीचो त्या नदीतल्या पायवाटेन जाऊ नको. मी तुका पोचवूक सांगतय माझ्या मुलाक. पण सुनील म्हणालो, काय नाही हो काका, मी असल्या गोष्टींका नाय घाबरत आणि मी बऱ्याच वेळा त्या पायवाटेन रात्रीचो इल्लो गेल्लो असय, त्यामुळे माका नाय भीती वाटना. तुम्ही काय काळजी करू नकात, मी जातय त्या पायवाटेन एकटो. शेतकरी म्हणालो, अरे पण इतर वेळची गोष्ट वेगळी. अरे आज अमावास्या अमावास्या, त्यामुळे त्या वाटेन कोण जाणार नाही, माझा ऐक. इतक्यात सुनील पुन्हा एकदा म्हणालो, काका नका घाबरा, मी जाते त्या पायवाटेने, तुम्ही फक्त माझ्या बॅटरी द्या, त्या बॅटरीच्या उजेडात मी जाईन घराक एकटो, तुम्ही काय काळजी करू नका. मग शेवटी त्या शेतकऱ्यान सुनीलच्या हातात एक सेलवर चालणारी बॅटरी ठेवल्यान. ती बॅटरी घेऊन सुनील त्या शेतकऱ्याच्या घराकडनं नदीकडे येऊक निघालो. म्हणता म्हणता रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते. सेलवर चालणारी ती बॅटरी पण थोडी डीम होती. ती हातात पकडून सुनील त्या शेतातल्या पायवाटेन सपासप पावलं टाकीत नदीकडे येत होतो. शेतकऱ्यान सांगितलेले अनेक गोष्टी त्याच्या मनात घर करूक लागले होते. आता तो शेतातून त्या खडकांच्या कोंडीकडे, म्हणजे मोठमोठी खडकं असलेल्या नदीतल्या एका डोहाकडे उतरणार होतो. इतक्यात तेका कोणीतरी नदीतून हाक मारल्याचो आवाज इलो, ए सुनील, ए सुनील. सुनील आता जागच्या जागी थांबलो आणि विचार करूक लागलो, इतक्या रात्री माका कोण हाक मारता आणि तो पण या नदीतून. इतक्यात पुन्हा तेका कोणतरी नदीतून हाक मारली. आवाज अगदी स्पष्ट ऐकाक इलो. आता मात्र सुनील बऱ्यापैकी घाबरलो. आपण मागे त्या शेतकऱ्याकडे जायचा की नदीत उतरान नदीच्या पलीकडे आपल्या गावाक जायचा, आपल्या घराकडे जायचा, ह्याच तेका समजत नव्हता. दहा मिनिटं सुनील एका जागी स्तब्ध उभो होतो. आता मात्र नदीतून येणारो आवाज बंद झालो होतो. आपल्या मनाची तयारी सुनीलने केल्यान आणि जपजप पावला टाकीत तो आता नदीतल्या खडकाच्या कोंडीकडे उतरणार होतो. नदीत मोठमोठी पांढऱ्या ऐनाची झाडा, त्यांचे फांदे एकमेकात गुंतलेले होते. त्यामुळे नदीन अजूनही दाट काळोख वाटत होतो. सुनील आता नदीतल्या पाण्याच्या प्रवाहात उतरलो. एका हातात बॅटरी आणि दुसऱ्या हातात त्यानं आपली पॅन्ट भिजा नये यासाठी वर केली होती. आता तो पाण्याच्या प्रवाहाच्या मध्यभागी गेलो होतो. इतक्यात खडकाच्या कोंडीत, म्हणजे त्या खडकांच्या डोहात कोणतरी दोन व्यक्तींनी उंचावरनं उडी मारल्याचं सुनीलाक स्पष्ट दिसला. नदीतला पाणी उंच उडाला. इतक्यात ते दोन व्यक्ती वाचवा, वाचवा, आमका वाचवा असं मोठमोठ्यान ओरडाक लागले.
सुनील घाबरत घाबरत कसो बसो तो पाण्यातून वर इलो. त्याचे हात पाय आता कापाक लागले होते. त्या शेतकऱ्याचे बोल त्याका आता आठवाक लागले होते की सुनील, आज अमावस्या, त्या नदीतल्या वाटेन तू जाऊ नको. सुनीलाक आता पूर्णपणे त्या भुताटकीचो अनुभव इलो होतो. तो आता त्या नदीत पूर्णपणे अडकलो होतो. पुन्हा त्याका नदीत कोणीतरी साद घातल्याचो आवाज पुन्हा इलो. ए सुनील, ए सुनील. हातातली सेलची बॅटरी आता त्यांना वर केल्यान, पण ती शाप डीप झाली होती. तिचो उजेडच बॅटरीतून बाहेर पडत नव्हतो. तरी देखील ते दाट काळोखात सुनील आपल्या घराकडे येण्यासाठी धडपडत होतो. पण तेका आता वाट सापडत नव्हती. इतक्यात तेका समोरच्या पांढऱ्या ऐनाच्या झाडावर कोणतरी चढता असो भास होऊक लागलो. तो निरखून बघत होतो, पण त्या काळ्या कुट्ट अंधारात तेका काही स्पष्ट दिसत नव्हता. इतक्यात पुन्हा त्या खडकाच्या कोंडीत त्या दोन व्यक्तींचो आवाज येऊक लागलो. वाचवा, आमका वाचवा, कोणीतरी आमका वाचवा. या आवाजान सुनील मात्र आता घाबरलो. सुनीलने मागे वळान बघितल्यानंतर काय, पाण्यातले ते दोन व्यक्ती बुडत होते. आता मात्र सुनीलाक कळान इला होता की ह्यो भुताटकीचो प्रकार असा. पुन्हा त्यांना समोर बघितल्यानंतर काय, त्या ऐनाच्या झाडावर चढलेली ती काळी आकृती एका फांदीवर बसान एकटक सुनीलकडे बघत होती. तिचे डोळे अगदी लाल बुंद होते आणि चमकत होते. सुनीलच्या हृदयाचे ठोके आता बऱ्यापैकी वाढले होते. तेका नदीतून घराकडे येण्याची वाटच मिळत नव्हती. मध्येच तेका कोणीतरी अचानक हाक मारीत असे. तो पाण्यात बुडणारे व्यक्ती वाचवा वाचवा करत होते आणि समोरच्या झाडाच्या फांदीवर बसलेली ती व्यक्ती आणि तिचे ते लाल बुंद डोळे या बघून तर सुनीलच्या काळजाचा पाणी होत होता. आता मात्र ह्या सगळ्या गोष्टीमुळे सुनील बेशुद्ध होऊन नदीतल्या वाळूत कोसळलो आणि सगळो भुताटकीचो प्रकार अचानकपणे थांबलो. रात्रीचे अकरा वाजले होते. सुनील घराक येऊक नाही म्हणून सुनीलचे चुलत भाव तेका शोधण्यासाठी नदीतल्या वाटेन पंदुराक जाऊक निघाले होते. पण वाटेत बघतत तर काय, नदीतल्या वाळूत सुनील बेशुद्ध होऊन पडलो होतो. तेका त्यांनी घराक आणल्यानी. काही वेळान सुनील शुद्धीवर इलो. बघता तर घरातली सगळी माणसां त्याच्या अवतीभोवती जमलेली होती. आपल्या बाबतीत त्या खडकाच्या कोंडीकडे घडलेलो सगळो प्रकार त्यांना घाबरत घाबरत सगळ्यांका सांगितल्यान. ह्या सगळा ऐकान सगळ्यांच्या अंगार अक्षरशः काटो उभं रावलो. मित्रांनो, ही गोष्ट घडानाच पंधरा वर्ष पूर्ण झाली, तरी देखील रात्रीचा त्या नदीतल्या पायवाटे त्या खडकाच्या कोंडीकडनं येण्याची आज पण कोणाची हिंमत होणार नाही. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्यो चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर kokanatil bhaykatha ह्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील एक नवीन भयकथा तुमका या चॅनलवरती ऐकाक मिळेल. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेत आहे. धन्यवाद.